माझ्या आई मजला ठाव द्यावा पायी. दत्तगुरु माझ्या आई मजला ठाव द्यावा पायी.
लटकेची हासणे, लटकेची बोलणे, लटकेची खेळणे, लटकाची प्रपंच. <laughs> वटसिद्धा, आपण ज्या कृतीत रममाण आहात त्या कृतीतून तुम्हाला तुमचा आनंद मिळतोय, पण काय उपयोग आहे? हा आनंद क्षणिक आहे. हा आनंद फक्त तुमच्या अवतीभोवती दाटलेला आहे. पण हाच आनंद जर का इतरत्रांच्या जीवनात गेला तर जीवनातील इडा पिडा, क्लेश, घृणा, दुःख, दारिद्र्य, किल्मिष दूर.